तर अशारित्या पोचलो आम्ही घाटात आणि रथातून उतरतोय वाघ आमचा थाटात.
ते का गांढरलेत करते रात तेवढ्यात मोठी झाली हो. बिसलरच्या पाण्याने तोंड धुतय चुलत इथं नदीच्या पाण्याने पियलं आणि यांना आता बिसलरच्या पाण्याने तोंड धुवायला पाहिजे. चमच्याने वावराला पाणी घातलं, नदीचं पाणी आम्ही पिलो.
तर आजच्या ब्लॉग मध्ये जाणार आहे आपण लोणी गावात गाड्या. ह्या दिवसाची एंडिंग जितकी भारी झालीत ना, सुरुवात पण तितकीच भारी झालती. तेवढी दुपारच्या पारी उन्हाने मात्र हालत बेकार केलती, पण रात्री घाटातल्या जेवणानी आणि महाराजच्या सत्कारांनी आनंदाची जाणीव करून दिलती आणि तीच जाणीव मी आता तुम्हाला पण करून देतो. आणि असं तुकड्या तुकड्यात न सांगता स्टार्टिंग पासून कसं काय घडलं ते डायरेक्ट तुम्हाला दाखवितो. मग घर बसल्या बैलगाड्या घाटाचा आनंद घ्या आणि हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर सकाळ सकाळीच ही सगळी गँग तपडाव बसून रेडी झालीत आणि घाटात जायची तयारी सुरू झालीत. त्याची त्यांना आमच्या सोबत या रथात स्वामी तर स्वार झालाय, पण महाराजन शिव अजून गोट्यातच राहिलेत. मग त्यांना गेलं त्यांच्या हवेलीत म्हणजेच त्यांच्या गोट्यात जाऊ आणि त्यांना पहिलं गाडीत भरून घेऊ. पण त्याच्या आधी आपलं वाघ घाटात लढाई चालल्यात म्हणल्यावर त्यांना आधी हळदी कुंकू लावून घेऊ आणि मग आपल्या हिरोंच्या अख्खे सजावट झाल्यावरती त्यांना गाडीत भरून घेऊ. आमच्या महाराजची आहे ना एक खासियत आहे, त्याला कुठं गाड्याला न्यायचं म्हणलं की गणाभाऊनी हाच टी शर्ट घालायला लागतो. जर दुसरा टी शर्ट घातला की महाराज त्याला घाटात नीट झोपूनच देत नाही. आणि हेच कारण आहे की गणाभाऊ घाटात जाताना नेहमी हाच टी शर्ट घालतो. तर महाराजला तर गाडीत भरलंय आणि आता वेळ झाली शिवला भरायची. शिवला आहे ना मागच्या वर्षी लंपी झालता, पण गडी जेव्हापासून त्याच्यातून कव्हर झालंय तेव्हापासून गडी लयच रगील झालंय, अजिबातच ऐकत नाही हो. तरुणपणाची लक्षणं हो, बाकी काही नाही. मग कसं बस त्याला गाडीत भरून घेतलं आणि अशारित्या आपलं इथं लाख काम संपलं. मग सगळीजण तपडा जाऊन बसली आणि आपल्या सोबत गाड्याला आपल्या भावाच्या पिल्लाने पण हजेरी लावली. आणि ते पिल्लू हे नाही बरं का, तर हे
हे पोरग माग लागून आलेलं आहे. शाळेत जायचं म्हणल्यावर रडत आणि इकडे येण्यासाठी रडत.
तर बारकाल्या पोरांना आहे ना गाडीची लय हौस असती. मोबाईलवरती पोरं व्हिडिओ बघतात ते लोकांना चालत, पण असं गाड्याला नेलं की लोक लगेच नावं ठेवतात. मग आम्ही पण त्याला हानीत मारीत लोकलच्या डब्यात बसल्या का आम्ही गाडीच्या तप्पडावर बसून गाड्याला निघतो आणि आम्ही कुठं चाललोय ते आबाला सांगायला हवितो.
गाड कुठे आज?
गाड दोन्ही लांबणी.
किती किलोमीटर आहे इथून?
आता आपल्या गावापासून 60-65.
60-65. आपलं टोकन किती होईल? जाईन का टोकनच्या टाइम पर्यंत?
आपल्याला लई टोकन, लई गाडी आहेत.
हा का?
आज म्हणजे असं आहे की त्या पोरांचं बैल इकडे दामटीले ना, आज सगळं आपलं बैल तिकडे दामटायला आहे.
हा हा.
त्यांचं तिसरं तिसरं साली, कोणाचं दुसरं साली, त्यांना बैल आहे आपलं सगळं.
हा. हा हा हा. या पोरग 12वीला आहे. नाही कितीला आहे? 12वीला जाईन. त्याला अभ्यास नको, असं गाडं पाहिजे नुसतं. आणि ह्याला, ए बाळा कितीला आहे तू? सांग इकडे, कितीला आहे तू? कितीला आहे तू? हा इकडे बघून बोल, कितीला चाललंय? कितीला आहे तू? हा LKG. ABCD म्हण बरं. त्या बैलाचं नाव सांग बरं. हा.
तर कॅमेरा पुढे ABCD म्हणायला असतंय, पण बैलाचं नाव बिनलाजता सांगतंय. एवढं तर बिनलाजी पोरग आहे आमचं. असो, पण आता आम्हाला 1-2 किलोमीटर नाही तर पूर्ण 65 किलोमीटर लांब जायचंय आणि ते पण AC गाडीत बसून नाही तर असं तपडाव बसून. पण असं तपडाव बसून जाण्याची मज्जा आहे ना, ती मज्जाच वेगळी आहे. मग तुम्ही पण असं कधी तपडाव बसून कुठे गेलाय का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कुठे गेलाय ते पण सांगा. आम्ही बारीक होतो ना तेव्हा गावचं किंवा घरातलं कोणाचं लग्न असलं की आम्ही असंच तपडाव असायचो आणि माघारी यायच्या टायमाला आहे ना मुद्दाम आम्ही त्या गाडीत बसायचो ज्या गाडीमध्ये आहे ना लग्नाच्या जालीमधलं खायचं ठेवलेलं असायचं. मग येता येता आहे ना तपडावरती त्यातला अर्ध बॉक्स संपायचं. पण आजकालची बारकी पोरं त्याच्याकडे लक्ष पण देत नाही. त्यांना खायला किंडर जॉय लागत आणि ते कुठं झाले उभे भेटत. असो, आपण आपला 65 किलोमीटरचा रस्ता पटक्यास कापू आणि आता डायरेक्ट घाटात गेल्यावरतीच भेटू.
इकडं पाणी कमी आहे का आबा? पाणी कमी आहे का इकडं?
पाणीच नाही हो.
मग ह्यांचं काय नसतं शाळू पावसाळ्यात.
त्या भागाला आहे ते आहे, त्या भागाला नाही तर काही.
मग लागला बोर तर लागला बोर.
आता घाट पुढे कोणाला माहिती नाही, घाट नाही.
मग तुम्ही घाटात आलेच नाही काय कधी?
होय.
यांना कॅनल बिनल काय आहे का नाही? कॅनल बिनल काय?
काहीच नाही हो.
मग बोर बोरवर चुकून लागलं पाणी तर लागलं.
पाहिजे कुठं, पायगड कुठं?
हा का?
पाणी किती महत्वाचं आहे ना ते तवा कळतं जेव्हा आपण अशी ठिकाणं बघतो.
नाही नाही, तुझं नाही जमायचं मला पण.
तर आमच्या धुयाला भूक लागली होती म्हणून त्याला कुरकुर घेतलं आणि ह्या बारक्या पोरांनी खाल्लं.
बाळकुटे होता ते मला बाळकुटे समोर आठवण करायची.
ह्या काय हे बारक्या पोर.
तर अशारित्या आपण बैलगाडा घाटात पोहोचलोय, पण गाडी घाटापासून लई लांब लावायला लागणार आहे. आणि ते का तर कारण की उन्हाळा जरी आत्ता सुरू झाला असला तरी उन्हाने पार कार केलाय.
माहित बघ.
तर अशारित्या आपण घाटात पोहोचलेलो आहे. मग आता पटापटा सगळी गुरी खाली उतरून घेऊ आणि त्यांना बांधाय करता एखादी सावलीची जागा बघून घेऊ. एवढ्या उन्हात खरा नात ते चौघांनी केलाय हो. त्यांना म्हणत होतो मला पण सोबत घ्या, पण त्यांनी काही नेलं नाही.
तर आम्ही आत्ता घाटात पोचलोय. घाटात आल्यावर नेमकं एक असा लवण होतं आणि गाडीत वजन जास्त होतं, त्याच्यामुळे गाडी गुंतली होती. मग बैल बिल लांबच उतरवली. आता कुठंतरी ती सावली जागा शोधते ते बैलांना बांधायला. ध्रुव शेटला गाडीतच बसवायचं आहे, काय आलं गुन्हा करता माहीत नाही. मग आता बाहेर ऊन आहे, मग याला थोडा वेळ गाडीतच बसू. बसशील ना एकटा गाडीत? चावी गाडीलाच आहे, राहू दे गाडीलाच. आणि उतरू बितरू नको, कुठं जाऊ नको, बैल आहे बाहेर सगळी. तरी थोडा वेळ गाडीत बसन, बघू यांनी सावलीला जागा शोधलेत का नाही आणि सावलीला जाऊन बघू बैल कसे बांधल्यात काय बांधल्यात ते.
तर एवढ्या इलाक्यात आहे ना लय कमी ठिकाणी सावली आहे आणि त्यातली एक ठिकाण हे म्हणून बऱ्याच गाड्या मालकांनी ना इथं बैल बांधले आणि त्याच्यामुळे इथं डायरेक्ट बैलाचा बाजार भरल्यागतच वाटतोय. तर आहे ना धुयाची जशी शाळा सुटली त्यांनी येताना जसं आम्हाला बघितलं गोट्यापाशी गाड्यांनी तसंच डायरेक्ट गाडीचा तपडाव बसलाय, दप्तर सुद्धा घरी ठेवलेलं नाही. आमच्या घरातल्यांना जेवढं गाडा आवडतं त्याच्या एकपट जरी अभ्यास आवडला असता ना तरी आमच्या घरातला कोणतरी कलेक्टर झाला असता.
तर बैल इथं सावलीला बांधल्यात आणि आम्ही घाटात निघलोय. असं वाटते वाळवंटात घाट बनवलाय, पुढंच काही नाही असलो बेकार आहे. आणि त्यात बैलदान मास चप्पल घातली, लय वाहन भाजात आहे.
बघा हे वातावरण.
तर आमच्या टोकनला अजून वेळ आहे म्हणून म्हणलो घाटात एक राऊंड मारून यावा. पण घाटाजवळ जाताना आणि घाटात गेल्यावरती मी एक गोष्ट नोटीस केली की इथं घाटात वयस्कर लोकांची संख्या लयच आहे. त्यातली काही जण पायजमा आल्यात तर काही जण दोतराव आल्यात, काही जण नंबरच्या चष्म्यातून गाड्या बघतात तर काही जण दबंगच्या हुड हुड दबंग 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 दबंग. पण बाकी काही असू दे, गाडीची खरी परंपरा आहे ना यांनीच जपलेली. कारण की आत्ता आहे ना बैलगाड्यासाठी लोकांका पैसा आहे, पण जुन्या काळात ह्यांच्या पैसा आणि टाइम नसायचा, पण तरी यांनी गाडा बघणं सोडलं नाही. आमच्या आहे ना दादाने एकदा मला सांगितलेलं की जुन्या काळात कुठं गाडा असलं की आदल्या दिवशी नाही रातची रात रातभर वावरात काम करायची आणि मग दुसऱ्या दिवशी गाड्याला जायची, पण गाडं बघणं सोडायची नाही. तर जुनी लोक होतीच एवढी शौकीन, पण ह्यांचं इथेच मी नंतर कधीतरी सांगतो. आत्ता आपला टोकन आलाय म्हणल्यावर सगळ्यात आधी आपण बैलांना इथं घाटात घेऊन येतो. सगळ्यात पहिले ना शिवची बारी आहे म्हणल्यावरती शिवला इथं घेऊन येऊ आणि त्यांना झोपायच्या आधी आपल्या खंडोबाच्या भांडाऱ्याने त्यांना पिवळं करून घेऊ. तर आज गाड्याला आहे ना आपले रुक्मिणी पण आलेत. आपलं रेग्युलर जे व्हिडिओ बघतंय त्यांना ही मॅडम माहीतच असन. गप थांबता थांबता आहे ना मॅडम मध्येच लाडा लाड चावाय बघती. तर काही महिन्यापासून आहे ना ही पांडाभाऊच्या मित्राच्या गोट्यावी त्याने नवीन गोरे आणल्यात आणि त्यांना घोडीची सवय लागावं म्हणून तिला तिकडे ठेवलीत. तर चला मग आता आपली अनाउन्समेंट झालीत, मग पटकेच आता बैल झोपून घेऊ आणि बारी करून देऊ. ह्यो गाडा असं तुरकाळीने झाला रे, तुम्हाला ह्याच्याविषयी काही माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा.
तर शिवला पळून झालंय, आता महाराजला रात्री पळवायचं आहे. अजून किती 40 टोकन बाकी आहे ना? अजून 40 टोकन झालं, महाराजचा टोकन आहे. तवर सगळे थांबल्यात घाटात आणि बाई आणि मी इथं आलोय. आता रिलॅक्स झोपतो, उशीवरती डोकं ठेवतो. तर आम्ही खाली निवांत येऊन झोपलोय. तिकडे महाराजची बारी चालू होणार आहे. आता 5च मिनिट राहिले. मग धरून 5 फोन आले. आता आम्ही शेवटच्या मिस कॉलला उठलोय. बारी नाही झाली पाहिजे. हर्षा काय म्हणलं 5 मिनिटांनी आहे ना? महाराज कुठे?
तर आपला महाराज आहे ना वयच कमी वर्ष झालं पळवलेलं नाही, कारण की तो आजारी होता आणि आता त्याला लई दिवसांनी पळवणार. मग पटकेच मागच्या गोऱ्यांना झोपून घेऊ आणि बारी करून देऊ. तर अशारित्या आपण आता फायनलला पण थांबणार आहे. म्हणलं गणाभाऊच्या मित्रांनी ना घाटातच जेवायची सोय केलेली, मग जाऊन जीव आणि त्याच्यानंतर महाराजचा सत्कार पण होणार आहे. मग जेवून झालं झालं परत सत्काराला जाऊ. जेवाय करता तर मसाले भात आणि रवा आणलाय, पण मी काही गोड खात नाही बलिदान मासमुळे, मग मी नुसता भात भात खातो.
वर्ग दाखवतो मला. नाही नाही, इकडे दाखव तोडा. पोरं मोठी झाली हो, बिस्लरच्या पाण्याने तोंड धुतय. चुलत इथं नदीच्या पाण्याने पियालं आणि यांना आता बिस्लरच्या पाण्याने तोंड धुवायला पाहिजे.
चमच्याने वावराला पाणी घातलं, नदीचं पाणी आम्ही पिलो. जवान तेव्हा इथं गटारातलं पाणी पिणं, इथं आलं बिसलरीच्या पाण्याने तोंड धुईन. कुठं फिरशील हर्ष एवढं पाप होय?
बिसलरीचं नाही.
मग कायच आहे?
खराब पाणी बनवून.
तुला कापू का? खराब खराब पाणी प्यायची घाण सोय जाणार नाही. पाटील करा नाही आपलं, बिसलरीचं पाणी पिया ना तुम्ही.
अरे बिसलरीचं नाही जास्त.
अहो पाटील आहे आपण, फिल्टरचं पाणी प्यायला शिका तुम्ही.
तर आमचं जेवण खाऊन झालंय आणि आता महाराजचं आवरायला सुरू केलंय. आणि ते का तर महाराजचा आता घाटात सत्कार आहे म्हणून मग पटक्यास त्याचा आवरून घेऊ आणि त्याला घाटात सत्कारा करता नेऊ.
स्वीकार करायचा. पुन्हा आपल्या सर्वांना विनंती. चला विकास भाऊ, पुढे काय करा, अंधार पडन 100%. चला हा?
तर अशारित्या आपल्या महाराजचा हिंद केसरी आणि महाराष्ट्र केसरी ट्रॉफी देऊन सत्कार झाला आणि मग त्याच्यानंतर जी बारी झाली त्याचा काही व्हिडिओ काढता नाही आला. असो, पण आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच. त्याच्याचबरोबर तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघत असाल ते मला कळावं म्हणून तुम्ही हा ब्लॉग कुठून बघताय ते पण नक्की सांगा.